मकर राशीचं तीन टप्प्यांचं भविष्य, शेवटचा टप्पा तुम्हाला हादरवून टाकणार आहे. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. मकर राशीचं जीवन म्हणजे शांत दिसणारं पण आतून प्रचंड खोल असलेलं सागर. बाहेरून हे लोक फार थोडंच बोलतात, पण त्यांचं अंतरंग, तिथे ब्रह्मदेव स्वतः आराखडे आखतात. मकर राशीचा प्रवास कधीही सरळ नसतो. तो असतो तीव्र कष्टांचा, अंतर्मुखतेचा आणि आत्मविकसनाचा रस्ता. आपल्याला वाटतं की आपण आपलं जीवन स्वतः घडवत असतो, पण मकर राशीसाठी जीवन घडवण्यासाठी आधी त्यांना मोडलं जातं, पुन्हा एकत्र जोडलं जातं, पुन्हा तपलं जातं आणि शेवटी बनवला जातो एक दिव्य योद्धा, जो स्वतःच्याच आयुष्याला नाही तर इतरांच्या मार्गदर्शनासाठी उभा राहतो. दोन हजार पंचवीसच्या उत्तरार्धात मकर राशीचं नशीब एक नवीन रहस्य उलगडायला सुरुवात करणार आहे. पण हे उलगडणं सरळ रेषेत होणार नाही, ते होईल तीन टप्प्यांतून, जिथे प्रश्न अधिक, उत्तरं कमी, जिथे नातं तुटतील पण आत्मा जोडला जाईल आणि शेवटी जिथे एक मोठा हादरा तुमच्या अस्तित्वालाच पुन्हा परिभाषित करेल, पण त्याच क्षणी तुम्ही तुमच्या जीवनातील सर्वात मोठ्या तेजाकडे झेप घ्याल. हे तीन टप्पे म्हणजे केवळ भविष्यात येणाऱ्या घटनांची यादी नाही, ही आहे ब्रह्मदेवांच्या हस्ताक्षराची योजना, जिथे तुमचं जीवन, कर्म, आत्मा आणि नियती चौघही एकत्र येऊन तुमचं सर्वोच्च रूप घडवणार आहेत. ज्यांचं आयुष्य वळणावर आहे, ज्यांचं मन अडचणीत आहे, ज्यांना वाटतं की मी खरंच योग्य मार्गावर आहे का, त्यांच्यासाठी हे तीन टप्पे म्हणजे उत्तर, जागृती आणि पुनर्जन्माची वाटचाल आहे. आता वेळ आली आहे मकर राशीच्या गूढ, धक्कादायक पण तेजस्वी प्रवासाची दारं उघडण्याची, तीन टप्प्यांतून तुम्हाला घडवणाऱ्या नियतीकडे नजर टाकण्याची. टप्पा एक, गूढ सावल्यांचा आरंभ. जुलै दोन हजार पंचवीस ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. जेव्हा आयुष्य शांत वाटतं तेव्हा आकाशात मोठं वादळ तयार होत असतं. टप्प्याचा अनुभव. या काळात तुम्हाला एखाद्या अज्ञात ओझाखाली जगतोय असं वाटेल. काही गोष्टी खूप जवळ येतील पण त्यांचा अर्थ लागणार नाही. नात्यात अविश्वास, व्यावसायिक गोंधळ आणि मानसिक घारमेल सुरू होईल, पण कोणतंच स्पष्ट कारण सापडणार नाही. स्वप्न विचित्र होतील, आध्यात्मिक संकेत वारंवार मिळतील, पण त्याची दुभंगलेली भाषा समजायला थोडा वेळ लागेल. आत्मिक प्रभाव. मी कोणावर विश्वास ठेवावा, मी कुठे जातो आहे, हे प्रश्न मनाला पोखरत राहतील, पण यातूनच एक नवीन गोष्ट हळूहळू रुजायला लागेल. आत्मजागर. तुम्ही जुन्या साच्यातून बाहेर पडायला सुरुवात कराल, पण अजून तुमचा नवं रूप तयार झालेलं नसेल. गूढ संदेश. हे तुमचं बुडणं नाही, ही तयारी आहे. ब्रह्मदेवांचा आंतरिक आभास तुम्हाला बदलायला लावतोय. टप्पा दोन, सत्याचं दर्शन. जुनं मोडल्याशिवाय खरं उभं राहत नाही. टप्प्याचा अनुभव. कोणीतरी फार जवळचा व्यक्ती तुमच्यापासून लांब जाईल, शब्दांनी, मनाने किंवा कृतीनी.
जुन्या नात्यांचे मुखवटे गळून पडतील. काही जणांचे खरे चेहरे तुमच्यापुढे येतील. आर्थिक, व्यावसायिक किंवा कौटुंबिक आघाड्यांवर कठीण निर्णय घ्यावे लागतील. काही अपयशसुद्धा येतील, पण ती तुमचं चुकलेलं लक्ष दुरुस्त करण्यासाठी असतील. आत्मबल निर्मिती. तुम्ही स्वतःशी संघर्ष करत असाल, पण हळूहळू एक वळण येईल की जे गेलं ते गेलं, पण मी अजून जिवंत आहे आणि मी अजून उभा आहे. याच टप्प्यात तुम्ही स्वतःला नवीन नजरेतून पाहायला लागाल. हळूहळू आत्मबल, निर्णय क्षमता आणि निर्मळ दृष्टिकोन विकसित होईल. ब्रह्मसंदेश. सत्य फार वेळ लपून राहत नाही. ते उघड होतं, तुटतं आणि त्याच तुकड्यांतून एक नवं जग बनतं. टप्पा तीन, तेजस्वी हादरा आणि उत्थान. मार्च दोन हजार सव्वीस ते जून दोन हजार सव्वीस हा टप्पा तुम्हाला हादरवून टाकेल, पण त्याच हादऱ्यातून ब्रह्माचा आशीर्वाद उगम पावेल. टप्प्याचा अनुभव. अचानक एक मोठी गोष्ट उघड होईल. कदाचित जुना गुन्हा, गुप्त संबंध किंवा घरातील एखादं गुप्त सत्य. एखादी नवीन संधी, समाजात स्थान किंवा परदेश संधी मिळेल, जी तुमचं आयुष्य पार वळवेल. काहींसाठी ही वेळ असेल आध्यात्मिक जागृतीची, एखाद्या गुरु, मंत्र किंवा स्वप्नदर्शनामधून घडणारी. कुटुंबात काही बदल, नवीन जबाबदाऱ्या किंवा नेतृत्वाची भूमिका तुमच्यावर येईल. पूर्ण पुनर्जन्म. तुम्ही जे आधी होतात ते पूर्णपणे नष्ट होईल. तुमचं बोलणं, चालणं, वागणं सगळं बदललेलं असेल. लोक तुमच्याकडे पाहून म्हणतील, हा तोच आहे का? आणि तुम्हीच स्वतः म्हणाल, हो, पण आता मी माझ्या शुद्ध रूपात आहे. ब्रह्मवाणी. मकर राशीचा आत्मा घडतो जेव्हा त्याचं आयुष्य गडद होतं, कारण त्या अंधारात ब्रह्माचा दिवा पेटतो. ब्रह्मसंदेश. मकर राशीसाठी ब्रह्मदेवांची गुप्त योजना. तुला का उशिराने यश मिळतं? तुलाच का सतत कसोटीला उभं केलं जातं? तुझ्यावरच का जबाबदाऱ्या वाढतायत आणि सवलती कमी आहेत? कारण ब्रह्मदेव तुम्हाला एका सामान्य प्रवासासाठी नाही, तर विशेष आत्मकार्यासाठी तयार करत आहेत. तुमच्या कुंडलीत शनी, मंगळ आणि पृथ्वी तत्वाचं असं एक संमिलन असतं, जे सहनशीलता, कर्मनिष्ठा आणि नियतीच्या खोल आराखड्याशी जोडलेलं असतं. मकर राशीचा आत्मा हे सामान्य नसतं, तो ब्रह्मदेवाचा शिष्य असतो. म्हणूनच तुमचं आयुष्य उशिरा उघडतं, पण उघडलं की प्रखर प्रकाशात फुलतं. तुम्हाला आधी गमवावं लागतं, जेणेकरून मिळालेलं यश तुमचा अहंकार नाही, तर नम्रता वाढवेल. तुम्ही अनेक वेळा कोसळता, कारण ब्रह्मदेव पाहत असतात की हे आत्मा खऱ्या विजयासाठी पात्र आहे का. शेवटचा टप्पा हीच खरी परीक्षा नाही, तो तुमच्या युगप्रवेशाचा दरवाजा आहे. तुम्ही ज्यांना गमावलत, ज्यांनी तुमचा विश्वास तोडला, ज्यांनी दुर्लक्ष केलं, त्यांचा भाग तुमच्या अध्यायात पूर्ण झाला. पुढे जे काही येणार आहे ते तुमच्या आत्म्याचा ब्रह्मकार्य असेल, जिथे फक्त लोक तुमचं यश पाहतील, पण तुमचं आंतरिक युद्ध त्यांना कधीच समजणार नाही. ब्रह्मसत्य. मकर राशी ही केवळ राशी नाही, ती ब्रह्मदेवांच्या योजनेचा एक जिवंत मंत्र आहे, ज्याचं भविष्य उशिरा उघडतं, पण जेव्हा उघडतं तेव्हा ब्रह्मदेव स्वतः हा माझा प्रतिनिधी आहे असे जाहीर करतात. शेवटी एवढंच लक्षात ठेवा की तुमचा धैर्य, संयम, मौन, सहनशीलता हेच ब्रह्मदेवांचा मौन आशीर्वाद आहेत. हा प्रवास वेदनादायक असेल, पण शेवट तो दैवी असेल.
मकर राशीसाठी ब्रह्मदत्त खास उपाय, टप्प्यानुसार सविस्तर मार्गदर्शन. टप्पा एकसाठी उपाय, गूढ सावल्यांचा आरंभ. या टप्प्यात तुम्ही दिसणार नाही, पण ब्रह्मदेव तुमचं मन पाहत आहेत. उपाय एक, प्रत्येक शनिवारी काळ्या वस्त्रात सात तेलाचे दिवे लावा. प्रत्येक दिवा एक अशा गोष्टीसाठी अर्पण करा जी तुम्हाला जड झाली आहे, उदाहरणार्थ दुःख, शंका, अपमान. हा उपाय तुमची मनशक्ती आणि ग्रहशांती दोन्ही वाढवतो. दोन, गुप्तपणे एखाद्या गरजवंताला मदत करा, नाव न सांगता. ब्रह्मदेव हे पाहत असतात की तू अंधारात प्रकाश पेरतोस का? तीन, दररोज रात्री झोपण्यापूर्वी पाच मिनिटं ओम शम शनिश्चराय नमः याचा मानसिक जप करा. यातून तुम्हाला अनाकलनीय मानसिक आश्वासन मिळेल. टप्पा दोनसाठी उपाय, सत्याचं दर्शन. जी सत्य वेदना देतील तीच तुम्हाला वज्रासारखा मजबूत बनवतील. उपाय एक, गुरुवारच्या दिवशी आपल्या गुरु किंवा आदर्श व्यक्तीच्या नावाने एखादं छोटं धार्मिक दान करा. हा उपाय आत्मबल आणि निर्णय क्षमता वाढवतो. दोन, दररोज सूर्य उगवताना गायत्री मंत्र नऊ वेळा मनात म्हणा. हा मंत्र तुम्हाला धैर्य, बुद्धिमत्ता आणि स्पष्ट विचारसरणी देतो. तीन, कर्मपरिशुद्धी साधना. आठवड्यातून एक दिवस काही तास फक्त स्वतःला द्या. कुठल्याही मोबाईलपासून, लोकांपासून लांब राहून स्वतःचे विचार लिहून काढा. ही आत्ममंथन प्रक्रिया पुढील टप्प्यासाठी मन तयार करेल. टप्पा तीनसाठी उपाय. हा टप्पा तुम्हाला हादरवून टाकेल, पण त्याच हादरातून ब्रह्माचा आशीर्वाद उगम पावेल. उपाय एक, दत्तगुरूंची उपासना. ओम श्री गुरु दत्तात्रेयाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. यातून तुम्हाला ब्रह्मचैतन्याशी जोडलं जाईल आणि आंतरिक घडामोडींचा अर्थ उमगेल. दोन, दररोज बुधवारी एखाद्या मंदिरात झाडाची फांदी, फळ किंवा पाणी अर्पण करा. यातून तुम्हाला गुप्त कृपाशक्ती मिळेल, जी अडचणीच्या वेळी अचानक उगम पावते. तीन, पुढे निर्णय घेण्याआधी मौनव्रत घ्या. तीन तास कोणाशीही न बोलता फक्त स्वतःशी संवाद साधा. तुम्ही जे काही गमावलत आहात त्यात काय शिकला आहात हे स्पष्टपणे समजेल. सर्व टप्प्यांमध्ये लागू होणारे अतिविशेष उपाय. एक, पूर्वजांची क्षमा साधना. अमावस्येला किंवा शनिवारी सूर्यास्ताच्या वेळेस एका पांढऱ्या कापडावर तांदळाचा छोटा ढीग करून त्यावर एखादं फळ ठेवून असं म्हणा, हे माझ्या पितृगणांनो, मी तुमचं कार्य अजून पूर्ण करत आहे, मला क्षमा करा, मार्गदर्शन करा. हा उपाय अज्ञात अडथळे दूर करतो. दोन, स्वतःच्या नावाने स्वतःलाच पत्र लिहा. प्रिय मी, तू खूप सहन केलंस, आता मी तुझ्यासोबत आहे. ही अतिशय भावनिक पण प्रभावी साधना आहे, जे मनात दबलेलं आहे ते बाहेर काढण्यासाठी. तीन, आत्मिक ध्यान, स्वरूप दर्शन साधना. सकाळी चार तीस पाच तीस वाजता ब्रह्ममुहूर्तात डोळे मिटून स्वतःचा प्रकाशमान स्वरूप पाहण्याचा प्रयत्न करा. मी कोण आहे या प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा मार्ग तिथूनच सुरू होतो. अंतिम संदेश, उपाय करताना मनात काय असावे? उपाय हा केवळ विधी नाही, तो ब्रह्मदेवाशी होणारा एक मौन संवाद आहे. हे ब्रह्मदेवा, मी समजलो आहे, आता मी सज्ज आहे. तू पाठवलेले टप्पे मी आदराने पार करीन. मकर राशीचा अंत नाही, तर ब्रह्म उत्थानाची सुरुवात. मकर राशीचं हे तीन टप्प्यांचं भविष्य म्हणजे एका सामान्य राशीचा प्रवास नाही. ही आहे एका निवडलेल्या आत्म्याची यात्रा, जिथे प्रत्येक टप्पा तुमचं काहीतरी तोडतो, पण त्याच तुकड्यांतून एक तेजस्वी, शांत आणि अढळ स्वरूप जन्म घेतं.
या प्रवासात तुम्ही काही नातं गमवाल, पण आत्म्याची शुद्धता मिळवाल. काही योजना कोसळतील, पण त्याच ढिगाऱ्यांतून नवीन वास्तू उभी राहील. काही लोक तुम्हाला कमी लागतील, पण ब्रह्मदेव तुमचं सामर्थ्य जगासमोर मांडतील. हे तीन टप्पे म्हणजे टप्पा एक, जेव्हा ब्रह्मदेव तुम्हाला प्रश्न विचारतात. टप्पा दोन, जेव्हा ब्रह्मदेव तुमच्या मनाचा आरसा दाखवतात. टप्पा तीन, जेव्हा ब्रह्मदेव तुम्हाला जेव्हा तुम्ही तयार आहात असं सांगून तुमच्या पाठीशी उभे राहतात. या सगळ्यातून काय उमगलं पाहिजे की संकटे म्हणजे शिक्षा नसतात, ती युक्ती असते, जेणेकरून तुम्ही खऱ्या वाटेवर वळाल. की गमावलेलं हे शेवट नाही, तर आत्मशोधाची पहिली पायरी असते. की ब्रह्मशक्ती तुमच्यात आधीच आहे, फक्त तुम्हीच तुमच्या प्रकाशाकडे पाठ फिरवत होतात. शेवटी एवढंच लक्षात ठेवा की तुम्ही कोणाला हरवलं नाही, तुम्ही स्वतःला शोधलं आहे. तुमचं आयुष्य पूर्वीसारखं राहणार नाही, कारण आता ब्रह्मदेव स्वतः तुमच्या पाठीशी आहेत. आता तुमचा काळ सुरू होतो, गूढ, तेजस्वी आणि अमर. मकर राशीचा प्रवास केवळ भूतकाळ सोडण्याचा नाही, तर भविष्यालाच पुन्हा लिहिण्याचा अधिकार मिळवण्याचा आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.